नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे लाखांदूर जिल्ह्यातल्या रोहणी या गावी. हे गाव माझ्या गावापासून म्हणजे भिवापूरपासून 60 ते 65 किलोमीटर आहे आणि आता मी सकाळीच निघालेली आहे उन्हाचे दिवस असल्यामुळे. तर मित्रांनो, आपण आज जिथे चाललो आहोत तिथे ॲलोवेरापासून स्किन केअर आणि हेअर केअर प्रोडक्ट बनतात. मला ते प्रोडक्ट काही दिवसापूर्वी यूज करायला मिळाले आणि त्या प्रोडक्टची एक मोठी ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे. तर ते प्रोडक्ट कसे बनतात हे आपल्या कस्टमरला कळले पाहिजे, याच्यासाठी मी त्यांच्या जे युनिट आहे जिथे ॲलोवेराचे प्रोडक्ट बनतात तिथे आपण आज भेट द्यायला चाललो आहे. आणि आता जाताना मी पवनी रोडनी जात आहे आणि पवनीचं हे <coughs> जंगल इथे लागलेलं आहे. भंडारा जिल्हा धानासाठी प्रसिद्ध आहे आणि आपण बघू शकतो की रस्त्याच्या दोन्ही बाजूला धानाची हिरवीगार शेत आहे. इथे डबल फसल केली जाते धानाची, म्हणजे दोन वेळा पिकवले जातात ॲक्च्युली. तर धानाची शेती आपण बघू शकतो रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आणि तसंच भंडारा जिल्ह्याला तलावाचा जिल्हासुद्धा म्हणतात, त्यामुळे इथे आपल्याला तलावसुद्धा भरपूर दिसतात आणि पाण्याची सोय असल्यामुळे धानाची पीक इथे जास्त घेतलं जाते. तर आता आपण गावाच्या एकदम जवळपास पोहोचलो आहोत आणि ॲलोवेरापासून बनणारे प्रोडक्ट कसे बनतात हे आपण आज इथे बघणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आहोत घृतिका ॲग्रोस्युटिकल यांच्या फार्मवर, जिथे एक खूप छान अशी अमराई आहे. इथे आपण बघू शकता आंब्याचे एवढे सारे झाडं आहेत आणि इथे माकडं पण आले आहेत आंबे खायला. तर इथे यांचं ॲलोवेराचं शेत आहे. तर ॲलोवेराची कटिंग कशी होते ते आता आपण बघणार आहोत.
इथे 2 एकर शेतामध्ये ॲलोवेरा लावलेला आहे आणि ॲलोवेराचे पानं कसे काढले जातात हे आता आपण बघत आहोत. तर ॲलोवेराचे पानं काढून जिथे ॲलोवेराचा ज्यूस काढला जाते आणि पुढचे प्रोडक्ट बनवले जातात तिथे हे नेले जातात. आपल्यापैकी बरेच जणांच्या घरी ॲलोवेराचे झाडं असतात आणि आपण ॲलोवेरा यूज करायचा असल्यास त्याचं एक पान काढून डायरेक्ट आपल्या केसांवर किंवा स्किनवर म्हणजे त्वचेवर, चेहऱ्यावर अप्लाय करतो. पण तो तसा केला पाहिजे की नाही पाहिजे हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहे. घृतिका ॲग्रोस्युटिकल कंपनीचे ओनर खेमराज भुते सर आता आपल्यासोबत आहेत आणि ॲलोवेराबद्दल आपल्याला ते थोडीशी माहिती देणार आहेत.
ही आपली ॲलोवेरा आहे. तर ही बार्बाडेन्सिस मिलर या प्रजातीची आहे. जनरली आपण बघतो की भरपूर असं ॲलोवेराच्या प्रजाती आपल्याला दिसतात देशभरात किंवा देशात. तर ही जी बार्बाडेन्सिस मिलर आहे ही औषधी गुणधर्माने परिपूर्ण असते आणि आपण हे 2017-18मध्ये लागवड केलेली होती आणि आता तेव्हापासून तर आतापर्यंत आमचा प्रवास म्हणजे थोडासा खडतर होता, पण आता थोडं सोयीस्कर झालेला आहे.
ही ॲलोवेरा आहे. तर ही आम्ही या पद्धतीनं कट करतो आणि याला कसं आहे 2 ते 3 तासामध्ये याला प्रोसेस करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जे आमचे प्रॉडक्ट जे बनतात हे इफेक्टिव्ह असतात. म्हणजे जसे ज्युसेस आहेत हे डायजेशनसाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं आणि याच्यामधला जो ओरिजिनल पल्प आहे त्याच्यापासून जे आम्ही जेल किंवा त्या जेल बेस्ड जे प्रॉडक्ट बनवतो ते स्किनला खूप चांगल्या पद्धतीनं नरिश करतात आणि ट्रीटमेंट बेस एक प्रोव्हाइड करतात.
मित्रांनो, आपण नेहमी जर आपण चांगलं शिक्षण शिकलो तर आपल्याला नेहमी असं वाटते की मला एखादी चांगल्या पगाराची नोकरी मिळाली पाहिजे. आणि जे आपल्या घृतिका ॲग्रोस्युटिकल कंपनीचे ओनर आहेत आपले खेमराज भुते सर, यांनी एक चांगल्या पगाराची नोकरी सोडून आपला बिझनेस एका खेडेगावात सुरू केला.
नमस्कार मंडळी, मी खेमराज भुते, घृतिका ॲग्रोस्युटिकल आमचं हे फर्म आहे, छोटंसं फर्म आहे. तर याच्यामध्ये आम्ही कोरफडीची लागवड केलेली आहे. सुरुवात ही म्हणजे अशी झाली की माझं फार्मा बॅकग्राऊंड आहे, फार्मसी बॅकग्राऊंड. माझं एम.फार्म झालेलं आहे. नॉवेल ड्रग डिलिव्हरीमध्ये माझे म्हणजे हे झालेलं आहे स्पेशलायझेशन. तर कसं आहे, ते काम करताना एक खंत होती की आपल्याला कुठंतरी कमतरता भासत आहे. खूप म्हणजे एक माइंडमध्ये जे क्रिएटिव्ह आयडियाज वगैरे होत्या ते कुठंतरी एक्सपोज होत नव्हत्या. <laughs> त्या दृष्टिकोनातून मग आम्ही गावाकडे आलेलो. थोडीशी परिस्थिती होती गावाकडे येण्याचीच, तर त्यामुळे आम्ही गावाकडे आलो. आणि गावाकडे आल्यानंतर मग एक विचार केला की आपल्याला करायचं काय. तर ऑलरेडी आम्ही माइंडसेट बनवलेलं होतं की आपल्याला अशा फील्डमध्ये काम करायचं आहे की जेणेकरून लोकांना त्याचं समाजामध्ये त्याचं काहीतरी युटिलायझेशन झालं पाहिजे, फायदा झाला पाहिजे. कारण आम्हाला ही परंपरा मिळालेली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या अंतर्गत की समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं. तर त्या त्या कार्यप्रणालीच्या अंतर्गत आपण हे शेती निगडीत एक उद्योग चालू केलेला आहे.
सर, तुम्ही याच्या आधी म्हणजे जेव्हा तुम्ही जॉब करत होते तर कुठे जॉब होता आणि कोणतं काम होतं म्हणजे?
<clears throat> माझं एम.फार्म झाल्यानंतर मी अगोदर औरंगाबाद इथं मायलान फार्मास्युटिकल्सला काम केलेलं आहे. त्याच्यानंतर मग 2 वर्ष तिथं काढल्यानंतर मग सिप्ला फार्माला गोव्याला इथं मी as a manufacturing department solid tablet मॅन्युफॅक्चरिंगमध्ये होतो. त्याच्यानंतर मग लग्न झालं आणि लग्नाच्या एका वर्षामध्येच मग हा निर्णय घेऊन आम्ही इकडे आलो. म्हणजे खरं तर ते बाजू मांडण्याची गोष्ट म्हणजे माझ्या पत्नीची मला साथ होती आणि <laughs>
तेच मला म्हणायचं आहे की म्हणजे लग्न व्हायच्या आधी त्यांना माहिती होतं की यांना एक चांगला जॉब आहे बा गोव्यासारख्या ठिकाणी, तर त्यांना लग्नाआधी असं वाटत होतं की चांगला जॉब आहे म्हणून लग्न वगैरे झालं आणि त्याच्यानंतर एक वर्षाच्या आतमध्येच तुम्ही जॉब सोडून इकडे आला तर तुमचा प्रवास खूप खडतर झाला असेल.
हा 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 हा
तर तेव्हा कसं म्हणजे सिच्युएशन अशी काय होती तेव्हा?
हा हा हो, सुरुवातीला म्हणजे कसं आहे, लोकांना एक कसं जे एक्सपेक्टेशन होतं आमच्याकडून की खूप उच्च शिक्षित मुलगा हा गावाकडे येऊन, म्हणजे इवन मी पहिल्या वर्षी म्हणजे आमच्याकडे काही गाई वगैरे होत्या, त्यांचं पण मी संगोपन केलं.
काय करतो बाई इथे येऊन?
तर त्या दृष्टिकोनातून लोकांचं म्हणणं खूप वेगळ्या पद्धतीचं झालं की बा एवढं शिकून काही फायदा झालेला नाही आहे. पण आम्ही ऑलरेडी माइंडसेट बनवलेला होता की आपल्याला नेमकं करायचं काय आहे. तर त्या पद्धतीनं म्हणजे वाटचाली सुरुवातीच्या खूप
खडतर होती.
खडतर होत्या, म्हणजे खूप टोचीव म्हणावाचे समाजाचे जे बोलणं ऐकावं लागलं.
हो हो. हो हो.
पण कसं आहे, परिवाराची एक बॅकअप होतं आम्हाला, एक मानसिक सपोर्ट होतं, आमच्या वडिलाचं सपोर्ट होतं, आईचं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या पत्नीचं होतं. त्याच्यामुळे हे सगळं साध्य झालेलं आहे.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करून राहिलेलो आहे. येणाऱ्या काळात आम्हाला खूप मोठं बॅकअप इथं तयार करायचं आहे.
छान छान.
सरासरी आमचं एक येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये 100 लोकांना रोजगाराची एक संधी उपलब्ध करण्याची एक प्लॅनिंगमध्ये आम्ही चाललेलो आहोत.
ठीक. Thank you.
शेतामधून मला त्यांनी एक ॲलोवेराचं झाड गिफ्ट दिलं आणि ते घेऊन आम्ही त्यांच्या कंपनीमध्ये आलो. कंपनीच्या बाहेर बरेच ॲलोवेराचे पानं जे ट्रॅक्टरनी त्यांनी शेतामधून आणले ते पानं इथे बाहेर ठेवलेले आहेत. आता हे पानं त्यांचे वर्कर जे आहेत, तिथे काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, त्या महिला ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी हे पानं घेऊन जात आहेत. इथे ॲलोवेराचे सगळे पानं आणून झाल्यानंतर काही महिला इथे ॲलोवेराचे जे पानं आहेत ते स्वच्छ धुवून घेत आहेत. त्यासाठी एका मोठ्या टपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्या स्वच्छ पाण्यामध्ये ॲलोवेराचे जे पानं आहेत ते टाकत आहेत. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एका दुसऱ्या मोठ्या टपामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्या टपामध्ये धुवून झालेल्या पहिल्या पाण्याने वॉश झालेले पानं दुसऱ्यांदा वॉश करायसाठी टाकले जात आहेत. आपण बघू शकतो किती सुंदर दिसत आहेत ॲलोवेराची पानं. त्याच्यानंतर एक महिला त्या पानाच्या कडा आणि जो मुळाजवळचा भाग असतो त्याला कट करत आहे. त्याचे जे बाजूचे काटे असतात ते पूर्णपणे काढत आहे आणि तिसऱ्या पाण्यामध्ये धुत आहे. जे पाणी RO water आहे, म्हणजे फिल्टर केलेलं जे पाणी असते, त्याच्यासाठी त्यांनी एक छोटासा इथे फिल्टर प्लांटसुद्धा लावला आहे आणि फिल्टर केलेला पाणी त्यांनी तिसऱ्या टपामध्ये घेतलं आहे, ज्याच्यामध्ये ते तिसऱ्या टपामध्ये कट केलेले जे ॲलोवेरा आहेत ते टाकत आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घेत आहेत. त्याच्यानंतर ॲलोवेराचे जे कट केलेले पानं आहेत त्याला परत एकदा एका दुसऱ्या टपमध्ये पाणी घेतलं आहे आणि हा आपण त्याचा फिल्टर प्लांट बघू शकतो. तर RO water परत एका दुसऱ्या टपामध्ये म्हणजे चौथ्या नंबरच्या टपामध्ये घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ते ॲलोवेराचे पानं जे आहेत कट केलेले, ज्याचे कडा काढले आहेत आणि स्वच्छ केलं आहे, तर ते पानं तिथे टाकत आहेत चौथ्या नंबरच्या टपमध्ये. आता हे पानं चालले आहेत कटिंगसाठी कटिंग टेबलवर, ज्याच्या खाली एक टप ठेवला आहे आणि वरती पानं ठेवत आहेत. तर आता ह्या ॲलोवेराचा पल्प काढला जात आहे आणि पल्प काढण्यासाठी इथे दोन वर्कर बसून आहेत. तर पल्प काढायसाठी ते त्यांचं जे साहित्य आहे ते त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे आणि ॲलोवेराच्या दोन्ही साईडचे जे पानाचा वरचा भाग असतो हिरवा, तो काढून आतमधला पांढऱ्या कलरचा पल्प काढत आहेत आणि तो पल्प काढून झाल्यानंतर त्या टपामध्ये ते गोळा करत आहेत. इथे त्यांनी स्वच्छतेची पूर्ण दक्षता घेतलेली आपल्याला दिसून येते. जे वर्कर आहेत त्यांच्या हातामध्ये हँड ग्लोव्ज आणि त्यांच्या केसांना सुद्धा कॅप घातलेली आपण बघू शकतो. आणि तो ॲलोवेराचा जो पल्प आहे तो एका टपमध्ये ते गोळा करत आहेत खाली. तर अशा पद्धतीने ॲलोवेराचा त्यांचा गर काढण्याची जी प्रोसेस आहे ते त्यांची सुरू आहे. तर असे प्रोडक्ट बनवताना आपण पहिल्यांदा बघत आहोत आणि आता याच्यानंतर याचा जो गर काढला जातो त्याच्यापासून आपल्याला alovera gel कसा बनवला जातो हे सुद्धा बघायला मिळणार आहे. आपल्याला सांगितलं आहे की ॲलोवेराचा जो पल्प काढल्यानंतर जो वरचा हिरवा भाग आहे त्याच्यापासून खतसुद्धा बनतो. त्याला वाळवून त्याचं पावडर बनवलं जाते आणि ते झाडांना खत म्हणून सुद्धा यूज केलं जाते. तर ॲलोवेराचा कुठलाच जो पार्ट आहे तो वेस्ट जात नाही. ॲलोवेरापासून जो पल्प निघाला त्या पल्पपासून इथे ज्यूस काढला आहे ज्युसर मशीनने आणि त्या ज्यूसला फिल्टर केलं जाते 2 ते 3 वेळा. हा ॲलोवेराचा फिल्टर केलेला ज्यूस आहे आणि ह्या ज्यूसमध्ये काही प्रिझर्वेटिव्ह अगदी नगण्य प्रमाणामध्ये टाकून त्याच्यापासून जेल कसा तयार केला जातो ते आपण आता इथे प्रत्यक्ष बघणार आहोत. सर आपल्याला दाखवत आहेत. जेल बनवून रेडी झालं आहे आणि हे आपण त्वचेसाठी आणि केसांसाठी वापरू शकतो.
नमस्कार, मी खेमराज गुप्ते. घृतिका ॲग्रोस्युटिकल हे आमचं ॲग्रीबेस बिझनेस आहे. याच्यामध्ये आपण ॲलोवेराचं कल्टिवेशन करतो आणि कल्टिवेशन केल्यानंतर जसं एक वर्षाची मॅच्युरिटी येते तर एक वर्षाच्या मॅच्युरिटीनंतर आपण त्याला कट करतो आणि कट केल्यानंतर आपलं हे शेती निगडीत व्यवसाय आहे. गावीच आम्ही ते इस्टॅब्लिश केलेलं आहे प्रोसेसिंग युनिट. तर त्याच्यामध्ये जसं तुम्ही बघितलेलं आहे की त्यांचं पानं आणतो आम्ही, त्याला कट करतो, नंतर प्रायमरी वॉश करतो, सेकंडरी वॉश करतो, नंतर फायनल रिन्स करतो आम्ही ROच्या वॉटरनी. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की पल्पिंग आपण कसं करतो, तर पल्पिंग झाल्यानंतर मग आपण त्याला ग्राइंड करतो प्रॉपरली, त्याला फिल्टर करतो 2-3दा आणि मग त्याचं जेलच्या स्वरूपामध्ये आपण त्याला रूपांतर करतो. हे म्हणजे मॅक्सिमम जे आमचे प्रॉडक्ट आहेत हे प्युअर ॲलोवेरापासून बनलेले आहेत, जे तुम्ही आतापर्यंत बघितलेले आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी म्हणजे प्रमाण नसल्या पद्धतीनंच आम्ही ते स्टॅबिलायझर किंवा एक जे प्रिझर्वेटिव्ह जे म्हणतो ते आपण ॲड करतो, पण ते नसल्यासारखेच असतात, कारण आम्ही हे फूड ग्रेड प्रिझर्वेटिव्हनीच आम्ही स्टॅबिलाइज करतो. तर हे जे सगळे तुम्ही प्रॉडक्ट बघतात हे सगळे हे आम्ही हँडक्राफ्टेड कॅटेगरीमध्ये तयार केलेले आहेत. आणि हे प्रॉडक्ट तयार झाल्यानंतर आम्ही याचं लॅब टेस्टिंग करतो की जेणेकरून जे पॅरामीटर्स असतात, स्किन केअरचे पॅरामीटर्स म्हणा किंवा जे USP किंवा IPचे जे पॅरामीटर्स असतात cosmetic बेसमध्ये, तर त्याचे लिमिटेशन्स बघूनच आम्ही हे तयार केलेले आहेत आणि त्याच लिमिटेशन्समध्ये ते आहेत. पण दुसऱ्या प्रॉडक्टपेक्षा आमच्या प्रॉडक्टची खासियत अशी आहे की आम्ही प्युरिटी याच्यामध्ये मेंटेन करतो, कारण जे आम्ही ॲलोवेराचे जे पानं वापरतो हे विदिन 2 ते 3 तासामध्येच आम्ही प्रोसेस करतो. त्याच्यामुळे जे प्रॉडक्टमध्ये क्वालिटी यायला पाहिजे ते सोयीस्कर येते, म्हणजे त्या प्रॉडक्टमध्ये येते. तर हे बघू शकता, हे आम्ही हे आमचे हे जेल कॅटेगरी आहे. तर ज्यांना वांग याची शिकायत वगैरे असते किंवा पिंपल्सची वगैरे शिकायत असते किंवा ज्यांच्या चेहऱ्यावर डलनेस असते, तर फक्त हे रात्रीला लावलं तरी चेहऱ्यामध्ये खूप सुंदर असं निखार येतो. आणि त्याच्यानंतरच मग आम्ही हे सोप्स बनवलेले आहेत. याच्यामध्ये पिगमेंट सोप आहे, याच्यामध्ये मंजिष्ठा आपण ॲड केलेले आहेत. नंतर हा नीम बेस सोप आहे, नीम ऑइल याच्यामध्ये ॲड केलेला आहे. याच्यामध्ये आंबा हल्दीचं अर्क ॲड केलेलं आहे. आणि हे आहे आमचे मड सोप, की जसं आपण पार्लरमध्ये जातो आणि खूप स्पा करतो, बॉडी स्पा करतो, 1000-1500 रुपये खर्च करून बॉडी स्पा करतो, तर सिम्पली हे तुम्ही 100 रुपयाची जी सोप आहे ही घेतली, आंघोळ केली, म्हणजे जे रेग्युलर पद्धतीने आंघोळ केली तरी तुमच्या बॉडीचं पूर्ण स्पा होते, पूर्ण बॉडी एक्सफोलिएट होते, ब्लड सर्क्युलेशन वाढते आणि जे काही तुमचे त्वचेचे विकार वगैरे तुम्हाला जे जाणवतात हलके फुलके ते पण याच्यामुळे ते कमी होऊन जातात. तर अशा पद्धतीचे हे प्रॉडक्ट कॅटेगरी आहे. आता ह्या नवीन कॅटेगरीमध्ये आम्ही हे फेसवॉश काढलेलं आहे. जनरली लोकं ट्रॅव्हलिंगमध्ये जातात तर त्यांना अडचण जाते नैसर्गिकरित्या काळजी घ्यायसाठी, तर आम्ही हे फेसवॉश यूज केले बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही हे फेस पॅक बनवलेलं आहे. या फेस पॅकची खासियत अशी आहे की हे टोटल हर्बल बेस आहे, म्हणजे ॲलोवेरा तर आमचं बेसच आहे, मुलतानी मिट्टी बेस आहे याच्यामध्ये, पण याच्यामध्ये आम्ही 3 ते 4 टाईपचे असे म्हणजे त्वचेला आरोग्यकारक अशा आम्ही त्याच्यामध्ये वनस्पतीचे अर्क टाकलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला अश्वगंधा दिसेल, ॲलोवेरा, नंतर दालचिनी जे म्हणतो आपण, नीमचं अर्क आहे, हळदीचं आणि चंदनचं, अशा पद्धतीने हे सुंदर फेसवॉश बनवलेलं आहे. तर आतापर्यंत आमचे भरपूर क्लायंट आता हे मागणी करत आहेत, त्याच्यामुळे प्रोडक्शनमध्ये पण मागणी म्हणजे वाढ होत आहे. तर मॅक्सिमम याचं जे मार्केटिंगचं वगैरे काम ते आमच्या मिसेस वगैरे बघतात, त्यांच्या गटाच्या माध्यमातून म्हणा किंवा प्रदर्शनीच्या माध्यमातून खूप लोकांपर्यंत आमचं हे प्रॉडक्ट गेलेलं आहे.
आपण आज आहोत घृतिका ॲग्रोस्युटिकल या कंपनीमध्ये आणि त्याच्या सेकंड ओनर आहेत प्रिया खेमराज भुते मॅडम आणि मार्केटिंगचं पूर्ण काम मॅडम सांभाळतात.
नमस्कार, मी प्रिया भुते.
मी भंडारा जिल्ह्यातील एका ग्रामीण खेड्या भागातील महिला आहे. आमचे हे ॲलोवेरा बेस्ड प्रोडक्ट आहेत. हे ॲलोवेरा बेस्ड प्रोडक्ट हे आमचे मी मार्केटिंगचं काम बघते. जसं एक्झिबिशन असतात, जे उमेदच्या थ्रू जे एक्झिबिशन असतात तिथं आम्ही हे प्रोडक्ट नेतो आणि त्याची मार्केटिंग आणि सेलिंग करतो. तसंच 5 ते 6 महिला ह्या एक्झिबिशनमध्ये काम करतात आणि काही महिला 3 ते 4 महिला ह्या जे पार्लर टू पार्लर असते तिथे व्हिजिट करून ऑर्डर क्रिएट करतात आणि काही महिला ह्या आमच्या कंपनीमध्ये काम करतात. तशा 10 ते 12 महिला आमच्याकडे काम करतात. आणि तसंच आमच्या कंपनीमध्ये ॲलोवेरा फेशियल किट आहे, ही हर्बल natural फेशियल किट आहे. तर हे बघा, याच्यामध्ये क्लिन्झर आहे, स्क्रब आहे, नरिशमेंट क्रीम आहे, फेस पॅक आहे, तसेच सीरम आहे. हे हर्बल आहे, कोणत्याही स्किनला सूट होतं. जसं आपण मॅक्झिमम महिला ह्या ब्रँडकडे फोकस करतात, पण ब्रँडच्या जे आपण प्रोडक्ट वापरतो काही दिवसानंतर त्याचा साईड इफेक्ट होत असतं. म्हणून हे एक natural प्रोडक्ट आहे, हे तुम्ही यूज करून बघा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसेल याचं आणि याचा इफेक्ट पण खूप चांगला जाणवणार तुम्हाला. क्वांटिटीमध्ये पण पॅक मिळणार. हे आहे फेस पॅक, जे फेशियल किटमध्ये आहे, जे आमचं पार्लरमध्ये जातं मोठ्या पॅकमध्ये. याच्यामध्ये 8 प्रकारचे एक्स्ट्रॅक्ट टाकलेले आहे फेस पॅकमध्ये. तर थोडंसं लावायचं, 2 मिनटामध्ये सुकतं आणि जसं आपण घरी फेस पॅक लावतो तसं चांगलं रिझल्ट याचं येतं. बघ फेस पॅक आहे, त्याच्यामध्ये आहे स्क्रब, नंतर आहे स्क्रब, हे पण मोठ्या क्वांटिटीमध्ये जे आमच्या पार्लरमध्ये जातं, जे याच्याने पूर्ण क्लीन होतं चेहरा आणि स्क्रबिंग होतं आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे. जे आपण मार्केटमध्ये आपण यूज करतो त्याच्यापेक्षा खूप चांगला रिझल्ट आहे, कारण ते त्याच्यामध्ये खूप केमिकल्स असतात. हे आमचे हर्बल प्रोडक्ट आहे. जे या फेशियल किटमध्ये आहे, हे मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे, जे पार्लरमध्ये यूज करतात किंवा तुम्ही घरी पण यूज करू शकता, जे क्लिन्झिंगचं काम करते. हे ॲलोवेरा बेस्ड प्रोडक्ट आहे आणि हर्बल आहे, त्याच्यामुळे कोणालाही साईड इफेक्ट होत नाही. तसंच आहे जेल आमच्याकडे ॲलोवेराचं, हे 3 टाईपचे जेल आहे. हे नरिशमेंटचं काम करतं, जे रोज फ्रॅग्रन्समध्ये आहे. याच्यावरती आपण नरिशमेंटसाठी लावू शकतो, बॉडी लोशनसारखं लावू शकतो. आणि हे ॲलोवेरा जेल आहे हळदी आणि चंदनचं, जे ज्यांना कोणाला पिगमेंटेशन असतात, वांग जे आपण वांग म्हणतो, याच्याने पूर्ण क्लिअर होतात. तर हे नाईट जेल म्हणून आहे, नाईटलाच वापरायचं. याच्यामध्ये छोट्या मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे, 500 ग्राममध्ये, 30 ग्राममध्ये, 200 ग्राममध्ये अशा क्वांटिटीमध्ये आमच्याकडे जेल आहे. हे आहे नीम आणि ॲलोवेराचं जेल, जे पिंपल्ससाठी खूप चांगलं आहे, पिंपल्सवर काम करतं.
तर फेसवॉश आहे जे नीम आणि तुलसीपासून बनलेले आहे. खूप चांगलं क्लिनिंगचं काम करतं हे आणि आपल्याला कॅरी करायला पण चांगलं होतं कुठं बाहेर जायचं असलं तर. आणि हे दुसरं आहे मंजिष्ठा बेस, मंजिष्ठा आणि हल्दीचं जे वांग पिगमेंटेशन किंवा जे आपलं टॅन वगैरे असतं त्याच्याने हे रिमूव्ह होतं. हे मूळव्याधी स्वरस आहे. ज्यांना कुणाला त्या पाईल्सचा त्रास असतं किंवा पोट साफ होत नसेल तर पेटंट औषधी आहे मूळव्याधी स्वरस म्हणून. याला एक एक झाकण सकाळ सायंकाळी पाहिजे. त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे. एकदा एक ट्राय करून बघा. ज्यांना पण म्हणजे ऑपरेशनची जरी कंडिशन असली तरी त्यांना त्याचा फायदा होतो. एकदा ट्राय करून बघा, natural प्रोडक्ट आहे. हे ॲलोवेरा ज्यूस आहे. हे डायजेशन सिस्टमसाठी आणि इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि ॲसिडिटी याच्यावर खूप चांगला याचा रामबाण उपाय आहे. Aloe vera juice, pure aloe vera juice आहे. हे उपाशीपोटी 20 ml घ्यायचं, याचा खूप चांगला फायदा होतो.
ज्यांना विकनेस असते.
हेच आहे. आणि हे आवळा ज्यूस ज्यांना पण हार्टचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला वेट लॉस वगैरे करायचं असेल याचा खूप चांगला फायदा आहे.
समजा आमच्या प्रॉडक्टमध्ये तुम्हाला एक बिझनेस अपॉर्च्युनिटी घ्यायची असेल तर तुम्ही इथं डिस्ट्रीब्युशनसाठी पण आमच्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना जॉब हवं असेल ते पण आम्हाला कॉल करू शकता. आणि असं हे नैसर्गिक प्रोडक्ट जे आम्ही वांग पिगमेंटेशनसाठी वगैरे बनवलेलं आहे, तर त्या प्रॉडक्टची समजा तुम्हाला रिक्वायरमेंट असेल, जेल हवं असेल, स्क्रब हवं असेल, सोप्स हवे असतील, तर तुम्ही नक्की आमच्या या घृतिका ॲग्रोस्युटिकलच्या वेबसाईटला व्हिजिट करा. आमच्या वेबसाईटचं लिंक आहे www.ghrutikagro.com. आणि तुम्ही आमच्या इन्स्टा पेजवर जाऊन पण त्या प्रॉडक्टचं डिटेलिंग तुम्ही घेऊ शकता, फेसबुक पेजवर जाऊन पण घेऊ शकता. आणि आम्ही पेमेंट गेटवे पण त्याच्यामध्ये टाकलं आहे, तुम्ही डायरेक्ट तिथून प्रॉडक्ट मागणी करू शकता, पेमेंट तिथं करू शकता. विदिन 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत ते घरपोच सुविधा देतो. अशा पद्धतीची आम्ही एक फिजिबल सिस्टम तयार करून ठेवलेली आहे. तर मॅडम, तुम्ही आमच्याकडे आलात आणि <laughs> आमच्या प्रॉडक्टविषयी तुम्ही लोकांपर्यंत आमचं हे कार्यप्रणाली पोहोचवून राहिलेले आहेत, याच्यासाठी खूप खूप आभारी आम्ही तुमचे.
Thank you, thank you.
धन्यवाद.